नमस्कार मंडळी,
नमस्कार.
नमस्कार करा बाई आत्यांना.
अरे वावलं काय स्माईल देते ती आत्याला.
हा, तर आज स्वामिनी चालली बघा लस घ्यायला. काय झालं, दीड महिन्याला तिचा जो डोस राहतो, आता ती दोन महिने तीन दिवसाची झाली, पण अजून काही आम्ही द्यायला नव्हता. तर आज आता सरकारी दवाखान्यात घेऊन चाललो तिला. गावात आलता पाठीमागं, पण त्या दिवशी आपल्या घरी हाय ना बाई शीतल बावने ताईन त्या आलत्या ना.
पाहुणे येणार होते. हा
हा <laughs> तर आज जातो आता तिला भोकरदनच्या सरकारी दवाखान्यात डोस देऊन येतो, कारण लसीकरण खूप महत्वाचं असतं. इंग्रजीत एक म्हण आहे, prevention is better than cure. म्हणजे काय, रोग होण्यापेक्षा आधीच त्याचा होऊ नये म्हणून काळजी घेतलेली बरी.
मला काय माहित.
मा इकडे याय.
आज आता पटापटा काम आवरून घेतले, आल्यावर काही काम करायचं कामच नाहीये, कारण की रडतच राहणार आहे आम्हाला माहिती आज दिवसभर.
तिला आम्ही झोपातून उठून घेतलं, कारण आंघोळ केली ती तिनं सकाळी सकाळी, तर मस्त झोप लागली होती तिला. रडत काय मा लेकरू लस घेतल्यावर?
अहो अहो लय रडतं.
आता
आता कसं मग?
मग आता देणंच पडतं, चुकतं थोडं ते.
नंतर मी दोन दिवस रडत.
हा ताप येते त्यांना.
अरे देवा, बघू आता काय होतं तर.
हा हा हा
तोही तब्येत चांगली का? फ्रेश आहे ना तू?
आज आता आमचा भंडारा आहे.
फिनिश.
कुकूनही लावलं काय करू मातवा?
नाही ना, आता आत्ताच धुणं धुतलं, अजून डोकं विसरायचं, मग गावात जायचं पिठानं.
काळजी घे बरं, मला नंतर कोणी म्हणलं नाही पाहिजे तो मायला लय काम लावलं म्हणून.
हा हा
तू आराम बी करा जाय
हा मग आता काम तर करणंच पडन ना.
बर का.
हा हा
आज आता आज गावातून जाऊन पीठ आणायचंय, मग आम्हाला चपात्या करून द्यायला लागन. आज भंडारा आहे आमच्या गावात.
भंडारा आहे.
हा, आज भंडारा आहे जेवाल्या,
हा सगळ्यांना बोलवते सोनूची बाप्पा.
तर चला मग सरकारी दवाखान्यात लस घ्यायला.
जा बाई दवाखान्यात जा जा.
आता मस्त पाहू राहिली, पण नंतर तिचं तोंड पायासारखंच राहणार आहे.
स्वामिनी आणि तिची मम्मी रात्री मोबाईल पाहत होत्या. मी व्हिडिओ काढला यायचा चोरून चोरून.
नाही सोन सोनूची पप्पा, मीच मोबाईल पाहत होती, मी झोपू घालून दिलं. थोडा मोबाईल पाहिला दिवसभर नाही पाहत मी मोबाईलची जागी राहत तिथं मला.
तर ही बोटुकली फोन कसा पाहती, हिला किती फोन आवडायला लागला. छी, ते बघा तुम्ही, छी. चला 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 <laughs> चला चला उई चला चला.
चला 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 हय चला म्हणलं निघली ती.
तर चला मग आता. हा? काय झालं, आम्ही आलो तर खरी लस द्यायला, पण इथं सरकारी दवाखान्यात आल्यावर कळलं की लस द्यायचा वार हा सोमवारी. आणि मग काय तोंडात मारल्यावानी निघलो आता वापस घरी. चला तोंड घेऊन घरी. नाटच लागलं हिच्या लसीला आहे ना.
नाही मग ते गावात गेलो असतो, दिले गेले असते. जाऊ दे सोमवारी येऊ आता.
चला मग.
चला.
डोस नाही भेटला पण स्वामिनीची चक्कर तर झाली पाळी.
हा तेच म्हणलं, तिची झाली तिच्यामुळं मही झाली.
हा, नाही तर गाडी उभीच राहती.
बरोबर आहे.
झाले वीस पंचवीस दिवस गाडी काढलीच नव्हती आपण.
हा
आता गेलतोच मग भोकरदनला, तर खाली आता आल्यापेक्षा स्वामिनीला पॅन्डी घेऊन आलो.
किती दिवसाचे घ्यायचे होते पण माझं जाणं होत नव्हतं, यांना सांगून सांगून दमले.
बघू,
दाखवते ना.
दोन पॅन्डीचे त्या बुवानं किती सांगितले होते?
एकशे वीस रुपये जोडी सांगितली त्यांना.
एकशे वीस रुपये जोडी.
तर तुम्ही काय म्हणले असते माहितीये का, शंभर रुपये जोडी देऊन टाका. पण मी किती कमी केले ते सांगत आहे ना. पा या प्यांडी, पा किती प्यांडी आणले स्वामींनी.
किती या पॅन्डी?
हे पा, ही तिला टोपी आणली पा,
हा, समोरून दाखव.
समोरूनच होती ती खडे खडे.
अच्छा,
हे तिला दोन गोंडे असे छान आहे ना.
छान आहे.
हा ते गुलाबी कलर आहे ना, मुलीचा असतो.
अच्छा,
हा आणि हे पा पॅन्डी
केवढ्याला पडली म्हणलं एक ही?
तीस रुपयाला एक.
त्या बुवानं एकशे वीसच्या दोन सांगितल्या होत्या, तो एकशे वीसमध्ये चार घेतल्या तिच्याकडून आहे ना?
हा हा सगळ्या पॅन्ट दाखवते मी पटपट.
हा,
बघ
छान आहे, छान आहे.
काही गरमीच्या बी घेतल्या अशा उलन सारख्या नरम, आणि काही अशा चोपड्या घेतल्या.
हा,
हे बघ
मस्त घेतल्या तो.
आता हे सगळ्या पॅन्टी ना, आता किती मोठे
डायपर वगैरे दिसत नाही ना याच्यातून.
तुम्ही मला त्या दिवशी बोलले, पण मग काय करू मी, अशा लांब पॅन्टीच नव्हत्या ना तिला.
बरोबर आहे.
तुम्हाला काय, तुम्ही विचारत नाही काही नाही, काऊन घातलं नाही काऊन नाही. पण मला माहित राहतं ना की तिला पॅन्ट नव्हत्या, त्याच्यामुळे ती डायपर दिसतो होतो. छोट्या पॅन्टी तर लई छोट्या आहे तिच्या.
हम्म.
आता तिला लई टेन्शनच नाही राहिलं मी म्हणते. बा
ओके, हा चालते. बाळ रडू राहिलं तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
चाल बेटा चाल, बाय.